हाय फ्रेंड्स, माझं नाव योगिता आहे. माझं वय तीस वर्षे आहे. मी सध्या ग्रामीण भागातच राहत आहे. माझ्या लग्नाला आठ वर्षे झाली आहेत. आमचा मुख्य व्यवसाय शेती हा होता. यामुळे मलाही बराच वेळा शेतामध्ये जावं लागायचं. माझं शिक्षण होऊनही माझ्या आईबाबांनी मला एका शेतकऱ्याला दिलं होतं, कारण त्याच्या घरीदारी चांगलं होतं. शेती व्यवसायातून माझ्या नवऱ्याकडे भरपूर पैसा यायचा, पण त्याचा हिशोब तो काही सांगत नव्हता. म्हणून माझे सासू सासरे त्याच्यावर खूपच चिडायचे. एक दिवस सासू सासऱ्याचे व माझ्या नवऱ्याचे पैशावरूनच चांगलंच भांडण झाले. त्यामुळे रागारागाने त्याने त्याच्या वाट्याची जमीन वाटून घेतली होती. यामुळे मी बराच कामात लक्ष घालत होते. मी त्याला सर्व हिशोब विचारायचे तेव्हा तो उडवाउडवीची उत्तरे द्यायचा. मला वाटायचं, शेतीतून उरलेला पैसा हा नेमका कोणाला देत असेल, याचा शोध मी हळूहळू घेऊ लागले होते. एक दिवस कामवाल्या बाईनं मला सांगितलंही होतं, तुझ्या नवऱ्याचे गावातील एका बाईबरोबर लफडं आहे. हे ऐकून मी थोडी अस्वस्थ झाले आणि त्याच बाईला मी खूप बोल बोलू लागले. ती पुन्हा म्हणाली, ताईसाहेब, तुम्हाला लवकरच कळेल. यामुळे तिने सांगितलेलं मला हळूहळू पटू लागलं होतं, कारण नवऱ्याच्या वागण्यातून तसं मला दिसू लागलं होतं. कधीकधी तो महिना महिना माझ्या अंगालाही हात लावत नव्हता. तेव्हा मला शंका आली की नक्कीच आपल्या नवऱ्याचं बाहेर लफडं असणार आहे. ते लफडं शोधण्यासाठी मी आता सावध झाली होती. त्या बाईच्या नादामुळेच तो मला घरात हिशोब देत नाही व चिडचिडपणाही खूपच करतोय, हे मी माझ्या सासू सासऱ्यांना एक दिवस सांगितले. तेव्हा ते त्याला खूपच बोलले होते. ते म्हणाले होते, तुला आता स्वतः करण्यासाठी शेतीही दिली आहे, व्यवस्थित करून खा आणि बायको मुलांकडेही लक्ष दे. पण त्याच्या सांगण्याने सांगण्या सांगण्याने त्याला काही फरक पडला नाही. उलट आता तो जास्त चिडचिडपणा करू लागला होता. यामुळे मीही सुखी नसायचे व घरातील माझे दोन लेकरही समाधानी नव्हते. एक दिवस मी कपडे धुत असताना त्याच्या पॅन्टमध्ये एक कॉन्डोम पाकिट सापडलं होतं. तेव्हा माझी शंभर टक्के खात्री झाली की कामवाली बाई जे काही सांगत होती ते खरंच आहे. संध्याकाळी माझा नवरा आल्यावर मी त्याला ते पॉकेट दाखवलं आणि म्हणाले, बाहेर जाऊन असले उद्योग करता का? मी असं म्हटल्यावर तो मला म्हणाला, अगं तुझ्यासाठीच आणलं होतं ते, आपणही खूप दिवस झालं काही केलेलं नाही. मी म्हणाले, अहो महिन्यापासून माझ्याकडे लक्ष नाही आणि त्यासाठी तुम्हाला या पाकिटाची गरज काय? मी तुमची बायकोच आहे, कशाला पाहिजे पॉकेट बिकेट? मला खरं सांगा, तुम्ही हे पॉकेट कोणत्या बाईसाठी आणलं होतं?
माझ्या या प्रश्नावर तो निरुत्तर झाला होता आणि डोक्याला हात लावून आत जाऊन बेडवर पडला होता. नंतर मी त्याला जेवणासाठी आग्रह केला, पण तो मला म्हणाला, मी जेवून आलोय. यामुळे मला संशय आला, ती बाई यांना जेवणसुद्धा देते वाटतं. मी निश्चय केला होता, एक दिवस नवऱ्यामागे जाऊन त्या बाईला बरोबर पकडायचं आणि तिला चांगलीच समज द्यायची. पण माझा नवराही तितकाच जबाबदार होता. तो काही केल्याने ऐकत नव्हता. यामुळे मला त्या बाईला पकडायचं होतं. माझ्या नवऱ्याचे कारण आम्ही माझ्या आईवडिलांना समजल्यानंतर माझ्या नवऱ्याचे कारनामे आईवडिलांना समजल्यानंतर ते लगेच माझ्याकडे आले होते. त्यांनीही माझ्या नवऱ्याला बराच वेळ समजावलं होतं, पण तो काही सुधारलाच नाही. एके दिवशी मी रानामध्ये चालले होते. एका उसाच्या कडेला मला माझ्या नवऱ्याची गाडी दिसली. यामुळे मला संशय आला, नक्कीच हा त्या बाईला घेऊन उसामध्ये काहीतरी करीत असेल. हळूहळू कानोसा घेऊन मी उसामध्ये पुढे पुढे जात होती. थोडं पुढं आल्यावर मला एक वेगळाच आवाज ऐकायला आला. यामुळे स मला संशय आला की नक्कीच ती बाई असणार. म्हणून मी हळूहळू आणखीन पुढे गेले. थोडं पुढं आल्यावर माझा संशय येऊ नये म्हणून मी हळूच डोकावून पाहिलं तर ती बाई माझ्या नवऱ्याकडून दणादण हाणून घेत होती आणि हळूहळू ओरडतही होती. माझा नवरा खाली होता आणि ती जाडजूड बाई त्याच्यावरून बसली होती. मी थोडी पुढे गेले आणि तिला ओढत ओढत थेट उसाबाहेर आणलं. माझ्या नवऱ्याला समजल्यावर तो पळून गेला होता, कारण त्याला मी रंगेहात पकडला होता. त्या बाईला मी वेगळ्या भाषेत खूप काही बोलले तेव्हा तिने कबूल केलं, आमच्या दोघांचं लफडं हे पाच वर्षापासून आहे. माझी चुकी तशी तुझ्या नवऱ्याची पण चुकी आहे. इथून पुढे त्याला सांग माझ्याकडे येऊ नकोस. थोड्या वेळाने माझा नवरा तिथे आला आणि तो मला बोलायला लागला. मला बोलता बोलता त्यानं त्या बाईला गाडीवर बसवलं आणि खूप वेगाने निघून गेला. ती अतिशय नाराज मी अतिशय नाराज होऊन तशीच घरी आले आणि संध्याकाळ होईपर्यंत पडून राहिले, कारण दोष माझ्या नवऱ्याचाही होता. त्याला ती बाई काही केल्यास सुटतच नव्हती. संध्याकाळ झाली तरी तो घरी आलाच नाही. त्यामुळे मुलांना आणि मला काळजी वाटू लागली होती. रात्रभर बऱ्याच ठिकाणी त्याला माझ्या सासऱ्याने शोधलं, पण तो काही आलाच नाही. सकाळी त्याच्या मित्राच्या फोनवर त्यांना फोन आला फोन केला आणि तो म्हणाला, त्या बाईला घेऊन मी खूप लांब आलो आहे. माझ्या नवऱ्याच्या त्या विचित्र वागण्याने मला खूपच टेन्शन आलं होतं, पण मुलांकडे पाहून मी ते थोडं विसरण्याचा प्रयत्न केला. पण दिवस रात्र तोच विषय माझ्या डोक्यामध्ये फिरायचा. पुढे अनेक दिवस मी त्याची वाट पाहिली, पण तो काही आलाच नाही.
तेव्हापासून आजपर्यंत मी एकटीच मुलांना घेऊन राहते आहे व शेतीकडे लक्ष देत आहे.